जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची एडवोकेट गोवाल पाडवी यांच्याकडून पाहणी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील गावांना अवकाळी पावसाने चांगलेच झोडपून काढले, त्यामुळे शहादा तालुक्यातील बरेचसे गावांमध्ये अवकाळी वादळी वाऱ्याच्या पावसामुळे पपई पिकासह अनेक मोठ्या पिकांचे नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला व प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचे यावेळी आश्वासन देखील दिले. यावेळी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष दिलीप नाईक, जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सभापती अभिजीत पाटील यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकरी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.